बघा, एका ठिकाणी काही चार चाकी व काही तीन चाकी वाहने उभी आहेत. प्रत्येक वाहनासोबत दोन माणसं आहेत. सर्व वाहनांच्या चाकांची संख्या त्र्याऐंशी असून माणसांची संख्या सेहेचाळीस आहे. तर तीन चाकी व चार चाकी वाहने अनुक्रमे किती? प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठी कुठल्याही सूत्र समीकरणाची काहीही आवश्यकता नाही. इथं माणसांची एकूण संख्या दर्शवली लेकरांनो सेहेचाळीस. गणित म्हणते की प्रत्येक वाहनासोबत दोन माणसं उभी आहेत, म्हणून भागीला दोन करा. हा भाग गेला तेवीस न. याचा अर्थ वाहनांची संख्या मिळाली किती हो? तेवीस वाहन. प्रत्येक वाहनासोबत दोन माणसं आहेत आणि माणसांची संख्या दर्शवली सेहेचाळीस भागीला दोन, उत्तर तेवीस. हे काय तर तेवीस वाहन. आता काही गोष्टी अशा लॉजिकल असतात की इथं तीन चाकी, इथं चार चाकी. कधी कधी अनुमान तर्क आपल्याला लवकर उत्तराप्रत घेऊन जातो. लेकरांनो इथं नऊ चौदा असा विचार करा. एकूण वाहनांच्या चाकांची संख्या दर्शवली त्र्याऐंशी. लक्ष द्या. मग इथं नऊ तीन चाकी वाहनं, चौदा चार चाकी वाहनं आहेत असं गृहीत धरू. तीन चाकं म्हणजे गुणीला तीन करा, चार चाकं गुणीला चार करा. नऊ तिरी सत्तावीस ही चाकं झाली तीन चाकी वाहनांची. चौदा चूक छप्पन ही चाकं झाली चार चाकी वाहनांची. यांची बेरीज त्र्याऐंशी चाकं येते का? सात अन सहा म्हटल्यास सत्तावीस अधिक छप्पन, सहा सात तेरा तीन हातचा आला एक, सहा दोन आठ, त्र्याऐंशी चाकं हे गणित जुळत आहे. म्हणून कधी कधी अनुमान तर्क या गोष्टीकडे लक्ष द्या. तेवीस वाहनं कळाली. नऊ चौदा, नऊ तीन चाकी वाहनं, चार चाकी वाहनं चौदा. चाकांची संख्या काढली. तीन चाकी म्हणजे तीन चाकं नऊ गुणिला तीन सत्तावीस चाकं झाली तीन चाकी वाहनांची. चौदा गुणिला चार छप्पन चाकं झाली चार चाकी वाहनांची. प्रश्नाचं उत्तर नऊ चौदा पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके.
गाई गुराखी, मेंढ्या मेंढपाळ, डोकी पाय, हँडील, चाक ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.